टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत मालपूर पीएचसी केंद्रात उत्स्फूर्त प्रतिसाद, दोन वाजेपर्यंत ऐंशी टक्के पेशंट तपासणी. मालपूर प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. सिंदखेडा तालुक्यातील मालपूर प्राथमिक आरोग्य केंद्रात आशा सेविका व गट प्रवर्तक यांची उत्कृष्ट कामगिरी जादुई छडीसारखी होती. मालपूरच्या प्रत्येक वॉर्डात घरोघर फिरून टीबी मुक्त अभियानाचं महत्त्व पटवून सांगितल्यानं पेशंटची तोबा गर्दी झाली होती. त्याप्रसंगी मालपूर पीएचसीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बिपिन सोनवणे व डॉक्टर जगदाळे अमोल भामरे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉ डॉक्टर सोनिया बागडे, डॉक्टर तृप्ती अग्रवाल, सचिन ठाकूर, विनोद हिरे, क्षयकिरण तंत्रज्ञ वृषाली विस्पुते, आशा गट प्रवर्तक वैशाली भावसार, कोकिळा जाधव, फार्मासिस्ट गायत्री धनगर, पवार सिस्टर, पत्रकार Gayatri Dhangar, R R Valvi, Bharti Otari, lab technician doctor More आदींची उपस्थिती लाभली होती. बिपिन सोनवणे म्हणाले की पंतप्रधान मोदीजींचं स्वप्न साकार टीबी मुक्त भारत अभियान यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या केंद्रात आज एवढी उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून मी देखील चकित झाली आहे.
नाही अजून. हम्म. अजून काहीच ठिकाण. हम्म. दोन मिनिट.
आरोग्य मंत्रालयाचे.
आपला पंधरा सप्टेंबरपर्यंत हा या कार्यक्रमाचं जिल्हा सर्व नियोजन आहे. माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी सचिन बोडके सर, माननीय क्षयरोग अधिकारी सोनिया बागडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आज प्रहा केंद्र मालपूर येथे दीडशे लोकांचा एक्सरे मोबाईल व्हॅनने काढण्याचं नियोजन होतं. त्यापैकी आता काम सुरू आहे. आतापर्यंत तीस ते पस्तीस लाभार्थ्यांचं एक्सरे काढून झाला आहे. आम्ही संध्याकाळपर्यंत दीडशे लोकांचं टार्गेट ठेवलं आहे, तेवढं आम्ही पूर्ण करणार आहे. तसेच पुढील शंभर दिवसात आम्ही चार हजार नऊशे एकतीस लाभार्थ्यांचं जे क्षयरोग संशयितमध्ये जे येतात त्यांची पूर्ण तपासणी करून त्यांचे एक्सरे व थुंकी नमुने तपासून त्यांना पुढील नियोजन व औषधोपचार करणार आहोत. त्याप्रमाणे पूर्ण आमचं नियोजन झालं आहे. सर्व प्रहा केंद्र कर्मचारी, आशा वर्कर सगळ्यांचं आम्ही कार्यशाळा घेऊन नियोजन करून काम कसं करावं यावर मार्गदर्शन केलं आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेऊन आपली तपासणी करून घ्यावी.
बोगस खते बियाणे विकल्यावर गुन्हा दाखल करा. सात जिल्ह्यातील कृषी निविष्ठा मियासी तातडीनं तपासणी करून बोगस विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. राष्ट्रवादी काँग्रेस प्रतिनिधी अबुजर मिर्जा धाड. बुलढाणा इथं जिल्हाधिकारी यांना निवेदन. बनावट खते, बियाणे व कीटकनाशके विकणाऱ्या टोळीचा शोध घेऊन त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा घटनांना आळा बसावा म्हणून ली कृषी विभागानं जागरूकता मोहीम राबवावी. हिताचं संरक्षण करणं ही शासनाची जबाबदारी आहे. तरी आपल्या शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे, त्याच्या स्तरावरून तातडीनं योग्य ती कारवाई करण्यात यावी. जाहिरात, वर्तमानपत्रे व सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य व खात्रीशीर उत्पादने कुठे मिळतील याची माहिती पुरवावी.
लिंकिंग कॉलमध्ये विक्री करणाऱ्या कृषी केंद्र चालकाविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांचे परवाने दाखल करून त्यांचे परवाने रद्द करण्यात यावे. शासकीय यंत्रणेत जर कोणाचा सहभाग असेल तर त्याचाही शोध घेऊन कारवाई करण्यात यावी. राष्ट्रीयकृत बँकांकडून पीक कर्ज वाटपात सिबिलच्या अटी दाखवून शेतकऱ्यांना अडवलं जात आहे. शासनानं सिबिलची अट शिथिल केलेली असून अशा बँकांवर कारवाई करण्यात यावी. शेतकरी वर्ग आधीच नैसर्गिक आपत्ती व शेतमालाच्या दरघटीमुळे अडचणीत आहे. अशी परिस्थिती त्यांच्या पेरणीच्या तयारीत अडथळे निर्माण होणं ही गंभीर बाब आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून वरील सर्व बाबींच्या तातडीनं पाठपुरावा करून योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली.